Hello, good morning. तर आता सकाळच्या सव्वा आठ वाजलेत आणि कितीतरी दिवसानंतर कडक कडक ऊन पडले. गवत बघा किती वाढले, सगळीकडे गवतच गवत झाले. आणि हे इथं झाड पण आलेत. ह्याला काय फुलाचं झाड आहे, नाव लक्षात नाही माझ्या आता. आणि आता मी खरं तर आता गणपतीची आरती करायची आहे आणि आरतीसाठी मला पाहिजे आघाडा आणि हराळी. तर इथं कुठं तर आघाडा आहे मम्मी म्हणत होते, बघू आपण. एक किती छोटे सीताफळ झाडांनी सीताफळ आले ना, एवढ्या छोट्या छोट्या. इथं पण लागले की इथे काय, अरे इथं पण लागले. एक म्हणता म्हणता तीन दिसले. बघा हे पूजेची फुलं ठेवलेत मम्मीने तिकडं असे. इथंच म्हणले होते ना मम्मी मला आहे आघाडा हराळी, कुठं दिसेना मला पण आघाडा आता एवढा ओळखायला येईल का, बघू बघू. थांबा जरा, मी आता पहिला बघते शोधते कुठं आहे, मग काढताना बघू आपण. अडचण भरपूर झाली. ते बघा ते तिथं दिसतोय, बहुतेक तिथं दिसतोय. थांबा मी आलेच जरा बघून जवळ. तर मम्मीची चालली, आमच्या मम्मीची आणि वहिनीची स्वयंपाक करायला लागलेत आणि मम्मीची चालली आमच्या चिवड्याची तयारी. आणि मला नारळाच्या झाडाजवळ आहे म्हटले होते आमच्या, पण मला काही दिसत नाही. बघा इथं एक मला सापडला. तर हा आघाडाच आहे आणि गवत किती आहे, मी कशी जाऊ आतमध्ये मला काही समजे नाही. आहे बघा इथं सापडला आघाडा. आघाडाच आहे ना, आघाडाच आहे. तसं मला ओळखायला येतो. तीन पानाने आता हराळी, हराळी इथंच मम्मी म्हणते इथलेच घे थोडे थोडे, बघू आता इथं थोडे. बघा इथे छोटी छोटी असे. आता ह्याच्यातले एकवीस काड्या छोट्या छोट्या बघून काढते, किती छोटे बघा. आणि ऊन असलं की ऊन पण नको वाटते, आभाळ असलं की आभाळ पण नको वाटते. हे बघा इकडं पण आहे की भरपूर, आतमध्ये बघून घेते मी आता सगळं. एकवीस काड्या काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते बघा. आघाडा आणि हराळी काढली. हराळी कुठंच मिळणार नाही आता, कसं रोजा रोज आणायची.
चला चला करा आरती, चला.
हराळी हा करायची की या, मी करते आरती आता. सकाळी दिवा लागलाय म्हणून. संचित ये आरती करायला. संचित गणपतीची आरती करायला की आरती करायला ये, गणपती बाप्पाची आरती करायला. गणपती बाप्पा आरती या बसा. जेवण करायला लागले तर बनवली भेंडी, वांग, चपाती. इथं आता दूध गरम करायला लागले तुम्ही.
भूक लागली की संचितला पण.
मग उशीरपर्यंत लेकरू बसलं.
तर आता मी बनवायला लागलो अनारसे. तर इथे छोटंसं एवढंच केळीचं पान आणलंय, तर ह्या पानावर थापायचं आणि हे विकतचंच पीठ आहे. तर ह्या विकतच्या पिठाच्या ते करणार आहे. इथे तेल गरम करून घ्यायचं. करूया का? हां, चला तेल गरम करू. मग लय वेळ लागत नाही, कमी गॅसवर तळायचं असतं पण. तर आता इथं अनारसे करायच्या अगोदर मम्मी म्हणते ह्या कढईमध्ये भाजून घेते चकलीचे भाजणे. तर आता इथं सगळ्यात पहिला तांदूळ, ह्यावेळेस थोडीशी वेगळे करणार आहे चकली.
हा, फक्त तांदळाची, उडदाची, मुगाची डाळ थोडीशी टाकणार आहे आणि थोडस डाळ
हां, थोडीशी डाळ एवढं टाकून अशी चकली करणार आहे.
आणि थोडस नाही प्रमाण काय ना, अंदाजे घेतलंय सगळं.
त्यामुळं प्रमाण काय नाही ना, अंदाजे फुगायला लागला तांदूळ असेल का हलका, थोडंसं वेगळं नवीन काहीतरी म्हणून. आणि इथं उड उडदाची डाळ येत आहे.
मन लावून पुरी भाजी खात.
संचित होय, त्याला भूक लागली, ते घरी जाताना दूधच पिलता फक्त, कुठं खाल्लं होतं थोडं काय.
हो, दूध प्यायचं लय आहे ती.
शे अनारस करते की मी.
तुझं ते अनारस तर करते ना,
चकलीचे भाजणे झाले भाजून.
हे आता तर झालंय, आता हे काय दळायचं राहिलंय.
ह्याच्यामध्ये तांदूळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, ओवा, धने आणि काय डाळे एवढं टाकलं.
हा,
ह्यावेळेस जरा वेगळ्या पद्धतीने चकली करायला लागलोय.
जास्त नाही टाक.
बघू आता इथं मी अनारसे करून घेते ते. आणि वहिनी आता कापण्याच्या तयारी करायला लागले. बघा इथं आता मी अनारसे करायला लागलोय, म्हणजे झालेत थोडे करून.
अहो बघा, नाही तर पडेल पाणी.
आणि खाली खसखस लावायचे आणि अनारसे एका साईडनेच तळायचा असतो.
मोठी भाजी
हे बघा,
मोठं मला
त्याच्यापेक्षा जास्त बसतंय.
आणि तेवढे सगळे केले. कसे दिसते एकदम छान असे.
पाईपात पाणी राहतंय ना असं.
काय
पाईपात पा सुजाता म्हणते पाणी काय ह्याच्यात साडायला लागलाय.
पाईपमध्ये राहते पाणी, ते उंच पाईप आहे ना थोडासा. आणि अनारसे कमी गॅसवर तळायला लागते, त्यामुळे किती वेळ झालाय ना. आतापर्यंत कापण्या करून झाल्या असत्या. अजून किती आहेत तिथं? पाच आणि इथं एक सहा आहेत अजून.
काय तर
हं सहा आहेत. ह्याला करायला वेळ लागत नाही, पण ते भाजायला वेळ लागतोय ना,
किती बाई बाहेर टाकून
परत ते परत ते परत ते, नाही तर उडेल तिथलं पाणी.
म्हणजे जाळीदार होते ते.
परत ते परत ते
आणि हे काय पीठ काय घरी केलेलं नाही, विकत आणलेलं पीठ आहे हे. घरी एवढं काय परफेक्ट असं कोणाला जमत.
परत ते परत. हा, या ग्लास मध्ये काढ.
इथं केळीचं पान पण आणलं होतं, पण त्याच्या काही एवढं व्यवस्थित जमेना, म्हणून मी असं तिथं करायला
धुना टाकून होतून
तिकडे पिल्या.
झालं तयार. ओके मध्ये झालेत खाऊन.
खाऊन बी खायला छान लागते का खायला.
हा
हे कुणी केलं ते?
कुठलं ते वहिनीनं केलंय, मग ते करून ठेवलंय फक्त इकडं खसखस लावून परत ना मोठं मी करते.
जेवढी याला खसखस असं
तेवढं दिसायला पण छान दिसतंय आणि टेस्टी पण लागतंय.
झाल्या का चकल्या?
चकल्या करायच्या आहेत रे.
चकला ना करंजी देऊ का बाळा तुला खायला? देऊ?
संचितचं आमच्या चाललंय चकल्या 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 चकल्या.
एक मिनिट,
आता एवढं सगळं करून घेते आणि इथं कापण्या करायच्या आहेत.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
तर त्या कापण्यासाठी गुळाचं पाणी करून ठेवलंय.
वाजलं का दोन?
आता हे झालं की मग याच्यामध्ये ह्याच कढईत करायच्या.
ती प्लेट घे तिथली बाळा. ओके
इथं आता अनारसे झालेत करून आणि आता हे कापण्याचं पीठ मळून घेतले. तर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, गुळाचं पाणी केलं होतं, थोडीशी हळद, मीठ आणि सुंठ, बडीशेप, इलायचीची पावडर. आणि हे इथं चकलीचं पीठ आणलंय दळून. काय वाजवतोय संचित? संचित
एवढ्या राडा काढू नको तिकडचा काय
गण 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 गण. आता आम्ही कापण्या करायला लागलो. किती आता जवळपास किती वाजल्या हो वहिनी? किती वाजल्या? मग टाइम सुद्धा बघितलं नाही, <laughs> करतच बसले. आणि सगळ्यात जास्त वेळ म्हणलं तर ते अनारसे करायलाच गेला. आणि अनारसेला कसं करायला सोपं आहे पण तळायला वेळ लागतोय. आता ह्या कापण्या झाल्या की नंतर मग हे करायचं आहे, शंकर चकली करायची आहे, चकली. तर इथं वहिनी खाली बसून लाटून द्यायला लागलेत आणि मी तळायला लागले. तर इथं एक थोडं तळून झाले आणि इथं लाटून द्यायला लागलेत वहिनी. कोण
पुरी मला बोलवत होते
कोण बोलवते तुला बा?
त्यांना
आणि इथं थोडंसं कोण तर आलेत ग पोरी बाहेर.
दळलं न्यायला आले त्या
आणि मला अनारसे आवडतात खायला. आणि त्या जिथून पीठ घेतलंय ना तर त्या मावशींनी म्हणजे गेल्या वर्षी दिवाळीत पण दिलं होतं त्यांनी पीठ हे. तर पीठ छान होतं त्यांचं, मस्त मस्त असे अनारसे झालेत आपले झटपट, काहीच त्रास न करत आपले. बघा अर्धा किलो पीठ होतं, अर्धा किलो पिठाचे एवढे झाले. आता हे ताट आहे ते असंच तेलावर झाकून ठेवायचं. हा झारे पण आता चकल्या करताना लागणार आहे, हा डब्बा पण लागणारच आहे. तर आता करायला लागलोय आम्ही चकल्या. तर हे बघा चकलीचं पीठ सगळं मळून घेतलंय आणि चकलीची शॉर्ट रेसिपी काढली बरं का, त्यामुळे आता मोठ्यामध्ये काय नाही.
आणि ह्या बघा हिला आणि हिला चकली करायला येणार,
मामीला येते का मामी? मा
वाकडी ताकडी करायला लागली.
<laughs> नाही नाही येते, येत कशी नसते तेव्हा. हे काय हे तर केलं की मामीनेच केलं की ह्यातलं थोडं थोडं मामीनं केलं, थोडं स्वाती मम्मीनं केलं.
मागचा तो असा उंच करते म्हणजे हिला देऊन दिसते उंच आहे की ग तिला ती उंच उंचच करते या
उंचावरून घ्यायचं म्हणजे खालचं ते. हा हा उंचावरून घेतलं की खालचं पण दिसतंय.
पण ह्यानं ताकद पण लावायला लागत नाही जास्त.
हा, एवढं.
हा, तुटलंय, थांब थांब थांब, तुटलंय.
आता उंचावर घेऊन
<laughs>
उडे तुटली.
मधला तुकडा परत तळला का पडतोय बघ. उंचावर घे, उंचावर घे.
हा.
काय हिला नीट समजत नाही.
<laughs>
किती पण बोला, किती पण करा, हिला नीट समजत.
तेल लय.